भैरवनाथ डोंगरावर मी एक झाड लावलेलं आहे मोहफुलाचं. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, सुप्रभात. आज आपण पुन्हा भैरवनाथ डोंगरावर आलेलो आहोत. भैरवनाथ डोंगरावर मी एक झाड लावलेलं आहे मोहफुलाचं आणि हे झाड आता मी जवळजवळ 2 वर्ष जपतो आहे. या झाडाला पुन्हा आज मी पाणी 5 लिटर पाणी दिलेले आहे. आणि मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये मी जे निर्माल्य गोळा केले होते ते निर्माल्य इथं मी फुलं चोरा करून फुलं आणि ते पानं हारांची टाकलेले आहेत. तर ह्या डोंगरावरचा माझा हा एक उपक्रम की इथे मी हे झाड लावलेलं आहे आणि ते मी जोपासतो आहे. झाड हे मी थोडंसं खाली लावलेलं आहे डोंगराच्या आणि आपण पुढं आलो तर आपल्याला इथून भैरवनाथाचं मंदिर दिसेल की जे मागच्या वेळेलाही मी दाखवलेलं होतं आणि गेल्या वेळेलासुद्धा मी इथे स्वच्छता केलेली होती आणि तेच आज मला दाखवायचं आहे की मागच्या वेळेला मी इथं स्वच्छता केली आणि काल पुन्हा या ठिकाणी लोकांनी दिवाळी साजरी केलेली आहे. काल इथं हा पराक्रम केलेला आहे. या डोंगरावर येऊन फटाके वाजवलेत आणि इथं हा सगळा कचरा टाकलेला आहे. इथं देवाची सजावट वगैरे केली, ते सगळ्या गोष्टी ठीक आहेत, परंतु याचबरोबर पुन्हा याच ठिकाणी आपल्याला पुन्हा हा प्लास्टिकचा कचरा गोळा झालेला दिसत आहे. आता मी आपल्या नेहमीप्रमाणे गांधीगिरी करणार आहे आणि येथील कचरा पुन्हा मी स्वच्छ करणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, पूर्वीची इथली जागा आणि आत्ताच्या इथल्या जागेमध्ये आपल्याला फरक जाणवत असेल. तर ही जागा मी आता स्वच्छ केलेली आहे आणि हे सर्व अशा ठीक पद्धतीने हे मी इथं गोळा केलेला आहे आणि हे मी खाली घेऊन जाणार आहे. आपण पाहू शकता याच्यामध्ये प्लॅस्टिकच्या ह्या दोन फक्त पिशव्या भरल्या, पण या दोन फक्त जरी म्हटलं तरी त्यांनी हा संपूर्ण परिसर त्या प्लॅस्टिकने व्यापलेला होता आणि तो संपूर्ण परिसरातून मी हा प्लॅस्टिक गोळा करून या पिशव्यांमध्ये टाकलेला आहे. आणि त्याचबरोबर हे जे फटाक्याचे रूळ आहेत, हे फटाक्याचे रूळसुद्धा मी गोळा केलेले आहे आणि मी आता खाली घेऊन जाणार आहे. आणि त्याचबरोबर इथं फटाके का फोडले किंवा इथं ह्या पद्धतीचं अशा पद्धतीचं हे का झालं याचं कारण मी विचारले असता मला इथं एक पुजारी आहे, एक विद्यार्थी आहे, त्यांनी मला सांगितलं की परवा इथं देवस्थानाची यात्रा होती, भैरवनाथाचा जन्मदिवस होता आणि त्याच जन्मदिवसानिमित्त इथं परवा हे सगळे फटाके आणि ही सगळी रोषणाई झालेली आहे. आता याच्यातला आणखीन एक परवा तयार होणारा कचरा म्हणजे हे प्लॅस्टिकच्या वस्तू आहेत, हे परत खराब झाले का हे परत इथंच टाकणार आणि कचरा होईल. इथं असणारी ही फुलंसुद्धा ही प्लॅस्टिकची आहेत. खालची फुलं ही पुन्हा एक 2-4 दिवसांनी, 8 दिवसांनी, महिन्याभराने ही बाहेर टाकली जाणार आणि पुन्हा या डोंगरावर अस्वच्छता निर्माण होईल. मी पुन्हा येईन इथं आणि पुन्हा इथं स्वच्छता करेन. तर आपणा सर्वांना विनंती आहे की अशा पद्धतीने आपल्या देवस्थानावर कचरा करू नका. शक्य झाल्यास तो गोळा करा आणि आपल्या देवस्थानांचे पवित्र जपा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, आता हा सगळा कचरा मी खाली घेऊन जाणार आहे आणि आमच्या लोणंदच्या घंटागाडीमध्ये हे मी टाकणार आहे. तरी आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले धन्यवाद. Thank you.